shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, सतरा जुलै म्हणजेच बुधवारच्या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आपल्या सर्वांनाच आषाढी एकादशीची खूप उत्सुकता लागलेली असते. एकतर आषाढी एकादशीच्या दिवशी आपण विठुरायासाठी व्रत करणार असतो, त्याचबरोबर लाखो भक्तजन वारीमध्ये पंढरपूरला गेलेले असतात आणि त्यांना देखील याच दिवशी सकाळपासूनच दर्शनाला सुरुवात होते, दर्शन मिळतं आणि त्या विठोबा रायाचं दर्शन व्हावं म्हणून सर्वच जण खूप मेहनतीने तिथे पायी जातात. तर असा हा महत्त्वाचा दिवस आपण सर्वजण या दिवशी व्रत करतो, उपवास करतो, त्याचबरोबर काही सेवा करतो, काही उपाय करतो. आता हा जो दिवस आहे ना तो खूप महत्त्वाचा असतो आणि या कारणामुळे या दिवशी घरामध्ये सेवा होणं, उपाय करणं हे खूप महत्त्वाचं आहे. दिवसभर आपण विठुरायाचं कोणतंही नाम जरी घेत राहिलात तरीसुद्धा तुम्हाला खूप चांगला फायदा त्याचा होणार आहे. तुमचं मन जे आहे ते शुद्ध होणार आहे, सकारात्मक दृष्टिकोन जो आहे तो तुमचा बनणार आहे आणि एकंदरीतच आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होणार आहे. तर यासाठी आपण विठुरायाची काही सेवा जी आहे ती करायला हवी. आता बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी असा उपाय बघणार आहोत. त्याचबरोबर भगवान विष्णूंचं स्वरूप म्हणजे विठ्ठल. भगवान विष्णूंची जेवढी जास्त सेवा करू तेवढी जास्त माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असते. त्याच्यामुळे आपण भगवान विष्णूंची सेवा ही केलीच पाहिजे. तर भगवान विष्णू स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असणे असणारे विठ्ठल रुक्मिणी किंवा भगवान विष्णू किंवा बाळकृष्ण या कोणत्याही देवतेची सेवा केली तरीसुद्धा ती भगवान विष्णूंचीच सेवा घडते, कारण ते एक स्वरूप आहेत. आणि म्हणून आपण या दिवशी सकाळी लवकर उठून ज्या कोणत्या मूर्ती स्वरूपामध्ये आपल्याकडे असेल, जी मूर्ती असेल तर तिला आपण शंखाने आंघोळ घाला किंवा मग शंखाने ज जलाभिषेक करा, त्याच्यानंतर दुधाने करा, त्याच्यानंतर पंचामृताने करा, पुन्हा पाण्याने करा. अशा पद्धतीने आपण अभिषेक जो आहे तो घालायचा आहे आणि त्याच्यानंतर छान अशी पूजा मांडायची आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातील सर्व देव जे आहे ते स्वच्छ करायचे आहे. तुम्ही याच्यासाठी पंचामृत वापरू शकता किंवा दही आणि हळदसुद्धा वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे देव जे आहेत ते या दिवशी साफ करायचे आहे. आता येऊया आंब्याच्या पानांच्या उपायाकडे. बघा, आंब्याच्या पानांचा उपाय जो आहे तो प्रत्येक चांगल्या दिवशी शुभ दिनी केला जातो. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपण आपल्या उंबरठ्याला लेपन करायचं आहे. उंबरठ्याला लेपन झालं की आपला जो मुख्यद्वार आहे तो स्वच्छ असायला हवा आणि त्याच्याचबरोबर आपल्याला आंब्याचे पानं जे आहेत ती घेऊन यायची आहे. तर तुम्ही किती आंब्याची पानं आणायची आहे, तर पाच आणू शकता, सात आणू शकता, नऊ किंवा अकरा अशा पद्धतीने विषम संख्येमध्ये तुम्ही पानं घेऊन यायची आहे, स्वच्छ पानं आणायची आहे. ही पानं जी आहे ती धुवून घ्यायची आहे आणि ही पानं जी आहे ती दोऱ्याने बांधून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण तोरण बनवतो तर तसं तोरण बनवून घ्यायचं आहे आणि हे जे तोरण आहे त्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आपल्या मुख्यद्वारावरती एक दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप लावायचा आहे आणि लक्ष्मीचं भगवान विष्णूंचं आगमन आपल्या घरामध्ये व्हावं यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढली की त्याच्यावरती हळद कुंकूसुद्धा अर्पण करायचं आहे. तशीच कोरी रांगोळी ठेवायची नाही, धूपदीप लावायचा, कापूर जाळायचा मुख्यद्वारावरती आणि तो ओरिजिनल भीमसेनी कापूर जो आहे तोच जाळा. आणि याच्यानंतर माता लक्ष्मीला भगवान विष्णूंना आपल्याला प्रार्थना करायची आहे की तुम्ही आमच्या घरामध्ये या शुभदिनी विराजमान व्हावं, आमच्या घरामध्ये यावं आणि आमच्या घराला सुखसमृद्धीने भरून टाकावं असे प्रार्थना करायची. आणि हे जे तोरण आहे बनवलेलं तर ते आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला लावून द्यायचं आहे. आता हे तोरण लावल्यानंतर ते बदलवायचं कधी, तर हे तोरण जे आहे ते तुम्ही दोन तीन दिवस ठेवा. असं तोरण जर तुम्ही मुख्यद्वारावरती लावलं तर तुमच्या घरामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा येते, कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये शिरत नाही आणि त्याचबरोबर आपलं मनसुद्धा या उपायामुळे प्रसन्न होतं. तर हे दोन तीन दिवस जे आहे हे तोरण ठेवायचं, नंतर हे पाण्यामध्ये विसर्जित करून द्या किंवा मग भूमीमध्ये विसर्जित केलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर पुन्हा एखादा शुभ दिवस आला की त्या दिवशी पुन्हा आपण अशाच पद्धतीने आपल्या मुख्यद्वारावरती तोरण बनवायचं आहे आणि हे जे तोरण आहे त्याच्यामुळे खूप सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येणार आहे. तर आपण प्रत्येकाने हे जे तोरण आहे ते आपल्या मुख्यद्वारावरती कोणताही शुभ दिन असेल तर त्या दिवशी लावायचं आहे. आणि त्याचबरोबर हे जे तोरण लावत आहात त्यावेळी आपल्या मनामध्ये नेहमी सकारात्मक विचारच यावेत आणि ते सकारात्मकच असावे. म्हणजे आपण जसं म्हणतो की आपण वर्तमानामध्ये जसं जगणार आहोत किंवा जगत आहोत तर त्याच पद्धतीचे विचार जे आहे ते असले पाहिजे. मागे घडून गेलेल्या गोष्टी किंवा मग मागे काय घडून गेलं किंवा काय वाईट गोष्टी घडल्या तर त्या आपण त्यांचा आपण विचार करायचा नाही. ज्या काही चांगल्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत तर त्यांच्याचबद्दल आपल्याला विचार करायचा आहे. त्याच गोष्टी घडून याव्यात म्हणून माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे तोरण जे आहे ते आपल्या मुख्यद्वारावरती लावायचं आहे. तर बघा, तुम्हाला जर शक्य असेल तर आंब्याच्या पानांचं तोरण बनवा, शक्य नसेल अशोकाच्या पानांचं तोरण बनवलं तरीसुद्धा चालतं. पण प्रत्येकाने अशा शुभदिनी हे तोरण जे आहे ते आपल्या मुख्यद्वारावरती नक्की बनवावं. सकाळ संध्याकाळ आपल्या मुख्यद्वाराची आपण पूजा करायची आहे, मुख्यद्वारावरती दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर बघा, या दिवसापासूनच चातुर्मासातली व्रतं जी आहे ती सुरू होतात, तर तुम्ही स्वस्तिक व्रत करू शकता. त्याचबरोबर लक्ष्मीची पावलं आपल्या मुख्यद्वारावरती काढू शकतात आणि गोपद्म व्रत जे आहे ते सुद्धा करू शकतात. अशी बरीच व्रतं जी आहेत ती तुम्ही या दिवसापासून सुरुवात करू शकता. आणि एकंदरीतच काय की आपल्या घरातलं संपूर्ण वातावरण जे आहे ते सकारात्मक करण्यासाठीच आपण हे उपाय जे आहेत ते केले पाहिजे, कारण जिथे सकारात्मकता असते तिथे सर्वच गोष्टी व्यवस्थितरित्या घडून येतात. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.